आज इतक्या महिन्यानंतर सुद्धा खरंच खूप कमाल आहे आणि त्यांनीच आपला चित्रपट हा इतका मोठा केलाय.
सबुरी का फल मिठा होता है. ते इतकं गोड फळ आहे की आत्ताही बघताना आम्हाला असं वाटत होतं, अरे वा, खालती यायचं नाही, आम्हाला फिल्म बघायची आहे.
की अरे सहा बायका कसं होणार, आणि यांचं बोलतच, अरे ही भाजी आवडली का, हे केलं का, अरे हे तुला छान दिसतं, हे कर, हे कर.
एक आठवडा झाल्यानंतर त्या शोच्या आम्हाला सगळीकडून बातम्या यायला लागल्या आणि असं लक्षात आलं की फक्त आवडत नाहीये तर हे वेगळंच काहीतरी झालंय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. 2023 हे वर्ष संपत चाललंय, पण या वर्षात ज्या चित्रपटाने धुमाकूळ घातलाय ते सगळे कलाकार माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त.
म्हणजे आता हे सांगायचीच गरज नाही की कसे आहात, पण मी आता निर्मात्यांकडे जरा आधी जाते. इतक्या सुंदर बायका, इतकी सुंदर स्क्रिप्ट, या वर्षातली सगळ्यात गाजलेली फिल्म, काय सांगाल एक निर्माती म्हणून आज काय वाटतं?
सो निर्माती म्हणून तर कौतुक आहेच या सगळ्यांचं. सगळ्यात पहिले तर I think as a आमच्या प्रोडक्शन हाऊसची पहिली मराठी फिल्म आहे. I am literally happy and blessed to be associated with a great director like Kedar Shinde, जे मराठी चित्रपटसृष्टीतलं अगदी सगळ्यात मोठं नाव आहे. आणि या बायका, या सहा बायका, they are like hats off. Rohini मावशी आणि सुचित्रा आत्ता सध्या नाही आहे, पण I think it's a great privilege to work with this kind of cast. पण ह्या कास्ट नाही आहेत, या बायका भारी. आणि if you look at it, it is a completely, there is no hero, there is no super hero, there is no love story. मध्यमवर्गीय आणि these women, I think it's just hats off. I can't tell you. So सगळ्यांचं एक्सपेक्टेशन होतं की ही फिल्म चांगली करणार. केदार बोललाही होता की मला वाटतंय माहेरची साडी होणार, पण I think we left माहेरची साडी ऑल्सो बिहाइंड आणि I think to good. 3 वर्ष लागली, पण जे they said no, all's well that ends well. So I think it's been absolutely massive journey.
अगदीच. आणि मला प्रमोशनचा पहिला दिवस आठवतोय, तेव्हाही बायका तशाच रेडी होऊन आलेल्या. आज इतक्या दिवसांनी सुद्धा बायका आतमध्ये तशाच रेडी होऊन आल्या.
कमाल वाटते मला, त्यांचीच जास्त कमाल वाटते की आम्ही तरी जरा कंटाळतो, नको आता ती साडी, पण त्या सगळ्या साजं शृंगार करून नऊवारी गॉगल बिगल घालून आज आल्या आहेत. आज इतक्या महिन्यानंतर सुद्धा खरंच खूप कमाल आहे आणि त्यांनीच आपला चित्रपट हा इतका मोठा केलाय.
अगदीच. काय सांगशील तिचा?
खरं सांगू का, रिलीज होईपर्यंत आम्ही असं इतकी वाट बघत होतो, अशी रिलीजची डेट सारखी पुढे जायची, आत्ता आत्ता, नंतर नंतर पुढे. पण असं म्हणतात ना, सबुरी का फल मिठा होता है. ते इतकं गोड फळ आहे की आत्ताही बघताना आम्हाला असं वाटत होतं, अरे वा, खालती यायचं नाही, आम्हाला फिल्म बघायची आहे. सो आणि आमच्या सहा जणींचं बॉन्डिंग.
<laughs>
पण वंदनाताई गेले कारण का
होय, आम्ही रोहिणी मावशीला सुद्धा आणि सुचित्राला सुद्धा, कारण खरंच खूप छान, खूप मज्जा, म्हणजे सांगू शकत नाही शब्दात, इतकं मस्त.
सुचित्राला
खूप मस्त. आणि प्लाझा थिएटरमध्ये असा इव्हेंट होणं वर्षाअखेरीस, प्लाझा थिएटर आणि मराठीचं जे कनेक्शन आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. काय सांगशील शिल्पा?
इथे प्लाझामध्येच मला वाटतं ह्या चित्रपटाला सुरुवात झाली होती, कारण प्रीमियर आम्ही इथे अटेंड केला होता. त्यावेळेला इच्छा होती की सगळ्यांना फिल्म आवडावी. आम्ही मला वाटतं तेव्हा दुसऱ्यांदा फिल्म बघितली आणि आम्हाला स्वतःलाच ती बघताना खूप छान वाटलं तेव्हा, कारण रिस्पॉन्स येत होता, सगळ्या बायकांचा रिस्पॉन्स पहिल्यांदा तेव्हा बघायला मिळाला आणि असं जाणवलं की हां, सगळ्यांना आवडते. पण मग एक साधारण एक आठवडा झाल्यानंतर त्या शोच्या आम्हाला सगळीकडून बातम्या यायला लागल्या आणि असं लक्षात आलं की फक्त आवडत नाहीये तर हे वेगळंच काहीतरी झालंय, तुफान झालंय म्हणजे. आणि बसेस करतायत लोक, बैलगाड्या करतायत बायका, वेगवेगळ्या थिएटर्समध्ये जाऊन बघतायत आणि तो जो युफोरिया सुरू झाला तो मला असं वाटतं अजून टिकून आहे, कारण आज आत्ता आतमध्ये शो सुरू आहे आणि आम्ही जी काही 5 मिनिटं बघितली तितकाच रिस्पॉन्स होता, तितक्याच हसतायत, टाळ्या वाजवतायत बायका आणि खूप एन्जॉय करतायत फिल्म.
खूप मस्त. केदार सर नाही आहेत, पण त्यांनी हे सांगितलेलं आहे की या प्रत्येक स्त्रीला घेऊन एक चित्रपट इंडिव्हिज्युअल बनला पाहिजे. मला त्यांना विचारायचं होतं की कुठपर्यंत काम आलंय, कुठपर्यंत आलंय काम?
तो काहीतरी मला वाटतं म्हणूनच आला नसेल, तो आमच्यावर काम करत असेल तिकडे, म्हणूनच आज तो आलेला नाहीये.
पण आपण निर्माते आहेत, आपण त्यांना विचारूया ना की या सगळ्यांवर एक इंडिव्हिज्युअल चित्रपट तर झालाच पाहिजे.
अगदी एक कशाला, अनेक झाले पाहिजेत, कारण एक एक दिग्गज आहे. माझं प्रत्येकीसाठी नाव आहे. She is a cool dude, अगदी कूल डूड. रोहिणी मावशी is like, I mean, amazing. जे काय इन टॅलेंट तर मी जातच नाही आहे, कारण I am a very small person to talk about talent. पण आता दीपा जसं म्हणाली ना, ह्यांचं बॉन्डिंग, तर जनरली you expect ना की अरे, I mean, because again it was my first film, की अरे सहा बायका कसं होणार, आणि यांचं बोलतच, अरे ही भाजी आवडली का, हे केलं का, अरे हे तुला छान दिसतं, हे कर, हे कर. So they are like absolutely chilled out, very good friends आणि just too much. I think it's been an unbelievable experience just working.
अगदी, पण इतके चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा चित्रपट बघावाच लागेल आणि तो तुम्हाला बघायचा आहे हे मला माहिती आहे. वंदनाताई ऑलरेडी गेले की त्यांना चित्रपट बघायचा आहे. Thank you so much हे वर्ष इतकं भारी बनवल्याबद्दल. Thank you.
अशी प्रत्येक वर्ष सगळ्यांची सगळी छान जाऊ देत.
आणि प्रेक्षकांना thank you, कारण आमचं वर्ष इतकं भारी बनवलं आणि सगळ्यांचंच भारी बनवलं.
Thanks, thanks तुला सुद्धा, मीडियाला सुद्धा. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.